शिरपूर तालुक्यातल्या गांजा शेतीवर कारवाई करण्यात आली आहे. कापसाच्या पिकाआड गांजाची शेती करण्यात येत होती. या कारवाईत सुमारे 51 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. Dhule जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात अतिदुर्गम भागामध्ये पुन्हा एकदा गांजा शेतीवर कारवाई करण्यात आली आहे. शिरपूर तालुक्यातील आसरापाणी गावच्या वन जमिनीत बियासिंग दिलदार पावरा हे वनजमिनीत कापसाच्या पिकाआड गांजा पिकाची शेती करत होते. या कारवाईत सुमारे 112 किलो सुका गांजा आणि 800 किलो गांजाची ओली झाडं असा एकूण 51 लाख रुपयांचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलाय. त्यामुळे शिरपूर तालुक्यातल्या पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे.
51,27,500 रुपये किमतीचा सुका आणि ओला असा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल श्री अनिल शिरसाट यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे आणि तपास PSI कचरे हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक Kishor Kale sir, SDPO Shri Sunil Gosavi sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीम शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने केली आहे.